बोलले होते मला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं मी वाघा सारखं जगेल आणि या दे ते वाघासारखे जगले आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं लागेल झालं की नाही मला तुम्हाला वाटते वाघासारखं झालं मला ते गोके गोके म्हणले का नाही सांगा कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहे हे गोप्या गोप्या म्हणत कुठं डेबिट झालं नाही कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही म्हणजे हे मान्य आहे मला गोप्या म्हणल्या ना मला म्हणतोय रे मी एकदम सामान्य घरातला पोग आहे मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणून मला त्याचा फरक पडत नाही मग मी तुला जनत्या म्हणणं तर चालेल का हे वाऱ्याचं पुत्र म्हणत तज्ञ स्वतःला सोबत काय का जेवायला असतात विधानभवनाची आवडू आला आणि मी आवडू वाचवली एका आमदाराला कोणतं फडतूच माणूस त्याचा पुरा बाया पुरवायचा संदाय तो माणूस आणि मी आमदारकीला भेट नाही रे अशी आमदारकीला मी भेट माझा जन्म मी मागे सांगितलं होत आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी हवाय Dua ribu lima belas, dua ribu enam belas, dua ribu tujuh belas, dua ribu delapan belas, dua ribu sembilan belas, dua ribu dua puluh, dua ribu dua puluh satu, dua ribu dua puluh dua, dua ribu dua puluh tiga, dua ribu dua puluh empat, dua ribu dua puluh lima, dua ribu dua puluh enam, dua ribu dua विधानसभा आणि दोन हजार चोवीस जत विधानसभा पाच निवडणुकांनी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता सहा निवडणुका झाल्या लोकांना वाटते मृत्यूचंद पदा लॉटरी लागली चालवा अशी लॉटरी सगळ्याला लागत असते ना सगळे नेते झाले असते या सगळ्या लोकांच्या ही लॉटरी लागली मला ही सगळी महाराष्ट्रातली बाहेर मला लागली आहे आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की चिंता करण्याचं कारण नाही आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात लोक तिथे दुसऱ्या तालुक्यात बघा दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही मिटिंग नाही गोपीजांची ताकद किती आहे बघा वसंतचा नातू एकत्र जयंत ना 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 ना। पाटील एकत्र विश्वजित कदम एकत्र सगळे एकत्र ही माझी ताकद आहे तुम्हाला सगळ्यांची अंगण वजन वसंत राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला नानासाहेब सगळेचा फोटो व्यासपीठावरती विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती वसंतदादांचा फोटो व्यासपीठावरती सगळे भुलून काढले त्यांनी फोटो लावले जयंतराव ही ताकद मोठी असं समजू नका अरे तुम्हाला काय करायचे काय फरक पडत नाही मला माझा काय बाप आमदार खासदार नोकरी नव्हता मला चिंता आहे तुमची कारण एवढा जो अन्याय झालाय गुलाम केला तुम्हाला गावामध्ये गुलाम साध सरपंच व्हायला तुम्हाला संघर्ष करायला लावला गावागावामध्ये गुंजवलं गावागावामध्ये भंड लावली आमदार आमदारकी आणि खासदारकीची कधी स्वप्न तुम्हाला बघू दिली नाही तुम्हाला जास्तीत जास्त शंती जास्तीत जास्त पंचायत समिती एक वर्षाचा सभापती एक वर्षाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष धनगर मड़ी समाज लिंगायत समाचार वर्गीय अध्यक्ष अरे मैं छोटा समाज का झेड़पी का अध्यक्ष कभी होना सुतारा था लोवाराता कुंभाराला अध्यक्ष कभी होना रामोषी समाजा पोल्या जिला परिषद का अध्यक्ष सभापति कभी हो चळवळ सुरू आहे त्यामध्ये खरगर बाजूला पडला पाहिजे आणि खडगर लागतोय विरोध करतोय ओबीसी तुमच्या बाजूला झाला तर ओबीसीची चळवळ मोकळी होईल आणि धनगरांच्या चळवळीला आमचा पाठिंबा आहे असं ते म्हणत आहे आणि कधी तुम्हाला आमचा फोन काला विचार आणि दोन जबाबदारी आहेत एक धनगरानं एकटीच आरक्षण मिळवण्यासाठी लढाई करणं आणि दुसरं